हॅलो, हा मम्मी, दिवाळी दिवाळी लय भारी झाली बाई आमची. हा, दोन्ही नंदा आल्या होत्या. हा, गावाकडची आली होती, मुंबईची आली होती. हा, मग 2-4 दिवस राहिल्या चांगल्या. हा, दोघींना साड्या घेतल्या. ते गावाकडचीचं काय नाही ग, तिला चालत कसं पण. हा, तिचं काय नखरे नसतात. तिला जशी आम्ही साडी घेऊ तसं ती घेती पचून. हा, ती कधी काही एका शब्दाने बोलत नाही, लई गरीब आहे. हा, पण ही मुंबईची आहे ना, लई नखऱ्याची ती. हा, मग काय, अगं तिला 2000च्या साडी खाली अशी साडी आवडतच नाही. आम्ही आमच्या चॉईसने नाही घ्यायची, ती स्वतः येणार दुकानात महाराणी आणि मग चॉईस करणार, 17 दुकानं फिरणार, अख्खा दिवस घाली ती एका साडीला. हा, नाही तर काय, आणि 2000च्या खाली तर कधी ती साडी घेणारच नाही. हा, मग मॅडमला कधी कधी साडी नाही लागत, मग ड्रेस लागतो. हा, ड्रेस पण काय साधा सुद्धा नाही बाई, 1000च्या आत कधी घेत नाही ती. मग ड्रेस पण 1500, 2000, लय नखरे तिचे. आता काय बाई, हाय फाय गंमत आहे तिची.
<laughs> No, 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 no.
अहो ताई, तुम्हाला कळलं का काय झालं? अहो, त्या पाटलीनबाईची पोरगी मोठी गेली ना पळून. कोणत्या पोरासंग गेली काय माहिती बाई. हा, म्हणू नका कोणाला, मी तुम्हाला सांगते. 8 दिवस झाले, काही पत्ताच नाही तिचा. हा, पोलिसात चौकशी करायला लावली, पण काय अजून काही थांग पत्ता नाही. पळून गेली, कोणासंग गेली, काय काहीच माहिती नाही. हा, काय बाई आजकालच्या पोरी, त्यांना काही आई बापाची कदरच नाही पार. काही लाजा वाटते नाही त्यांना, कसं जावा? काय आई बाप काय लग्न लावून देणार नाही काय? पळून जायची काय गरज होती तिला? नाही तर काय, बिचारे आई बाप कष्ट केले त्यांनी, लहानचे मोठं केलं, पोरांना शिक्षण दिलं आणि ही वेळ आली त्यांच्यावर. नाही तर काय. हा, जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळं नाही करायचं, पण आपलं सांगते एक. हा, बाकी बरं आहे ना तुमचं?
No, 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 no.
Hello, हा मम्मी, अगं काय झालं माहितीये का तुम्हाला? आता दिवाळीला जी साडी घेतली ना, हा, त्या साडी माझ्या नंदाचा डोळा आहे अगं. हा, आता हिचं कायमच आहे अगं. तू मला कोणती दिवाळीला साडी घेतली का तिला ती आवडलीच पाहिजे. हा, मला म्हणते, वहिनी तुमची साडी लय भारी आहे, मला द्या ना ही साडी, हिचा कलर लय आवडला मला. आता हिला मी काय कमी करते का? दर दिवाळीला आम्ही हिला भारी भारी साड्या घेतो. हा, म्हणलं जाऊ दे बाई, आता काय एकुलती एक ननंद आहे, कुठं आपल्याला 50 नंदा आहे, मग काय करावा? हा, नाही तर काय, एकुलती एक आहे म्हणून आम्ही तिला चांगल्या चांगल्या साड्या घेतो. आणि तिची अशी नखरे, तिला तिला ज्या साड्या घेतल्या त्या नाही आवडती तिला, तिचा डोळा माझ्या साड्यांवर. हा, म्हणे तुमची आई लय भारी भारी साड्या घेते तुम्हाला. हा, जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळा नाही करायचं. बाकी तो बरं आहे ना?
No,
बरं बरं, ठेव मग. तर बघ सुन बाई, तुला सांगते मी, तर बाप मला चालणार नाही. घरातलं सगळं मीच करायचं, नाताला सांभाळायचं. हा, घरात काय कमी काम राहतात काय? सगळे कामं मी करायचे. दोन दोन पोरं तुमचे ते मी सांभाळायचे आणि तुम्ही फक्त कामाला जायचं, तिकडे जॉबला जायचं. पगार काय मला आणून देता काय? हा, आणि वर तोंड करून बोलती, कालची शेंबडी आली नाही तर. अजिबात आपल्याला जमणार नाही वर तोंड करून बोललेलं. आजपर्यंत कोणाचं ऐकून घेतलं नाही. हा, तुला जर लईच हे असेल तर गप घरातलं कर मग, नसन जमत तुला तर. आली मोठी शहाणी मला कालची शेंबडी शिकवायला. हॅलो, हा मम्मी, झाला का चहा पाणी? आमचा कधी होतो का बाई चहा? अख्खा दिवस आमचा चहा चालतो नुसता.
हा, नाही तर काय मग बाई, आमच्या सासूबाईला लई चहा लागत. हा, अख्खा दिवस नुसते चहाचे पातेले उकळत बसा. किती दिला तर कमीच पडतो त्यांना. पार मी पातेल्याच्या पातेले चहा उकळते तरी कमी पडतो आणि तरी पण वरतून म्हणतात, अजून थोडं राहिलं असेल तरी. आता काय चहा पावडर पण देऊ का? चहा पावडर राहते खाली. हा, नाही तर काय मग. आणि इतका गोड चहा पिते, इतका गोड चहा पितो, पारी 1 किलो साखर ओतली तरी कमीच पडते त्यांना. हा, अरे एकदम काखी पेत्या काखी. हा, नाही तर काय, एवढा कुठं गोड चहा पितात का? एवढा गोड चहा पाहून पिऊन डायबिटीस कसं होत नाही त्यांना, मला तेच कळत नाही बाई. हा, नाही तर काय. हा, पार त्या दाढी अगं दुखायला लागल्यात माहिती का दाढी. डॉक्टर गेल्या होत्या, डॉक्टर म्हणे तुम्हाला चहा सोडावा लागल. बाईनी डॉक्टर सोडला पण चहा काय सोडला नाही. हा, म्हणे कुठे जाते ते मी आल्या चहा सोडायला लागतोय मला. हा, नाही तर काय मग. जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळा नाही करायचं. मरू दे तिकडे. तो काय चाललंय बाकी?
No, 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 no.
हा, बरं आहे ना? बरं बरं. हॅलो मम्मी, हा बोल. अगं इतकं छान सासर मिळालंय ना मला. सासू सासरे ननंद दीर सगळे एकदम मस्त आहेत. हो, फिरायला? हो, गोव्याला जाणार आहे आम्ही. सासूबाईंना म्हटलं चला तुम्ही पण. हा, त्या म्हणाल्या नको बाई, माझी कशाला लुडबुड हवी तुमच्या दोघांमध्ये. हसायलाच लागल्या त्या. हो, खूप जीव लावतात मला सगळे. हो खरंच ना. आणि मी पण त्यांच्या मनासारखंच राहते. त्यांना आवडतं ना मोठी टिकली लावलेली, तर मी मोठीच टिकली लावते. हातभर बांगड्या आवडतात. हो, मग मी बांगड्या पण घालते. आता ते मला एवढं जीव लावतात तर मग थोडंसं मी पण त्यांच्या मनासारखं राहायला पाहिजे ना. हो हो हो, साडी पण घालते मी घरात, डेली साडी घालते. हो, बाकी काय? बाकी तुझं बरं आहे ना? बरं बरं, ठीक आहे, चालेल. काय सांगू ताई, कुठल्या जन्मीचं पाप केलं होतं ना अशी सून भेटली मला. पार काय अक्कल नावाची चीज नाही तिला. हा, अहो तिला साधं त्याला मध्ये जिरा आधी टाकायचं का मोहरी आधी टाकायची त्याची सुद्धा अक्कल नाही तिला. काहीच येत नाही. शिकून काय फायदा झाला यांचा? नुसतं शिकायला शिकायच्यात, अक्कल कुठं घाण ठेवी त्यात काय माहिती. तर मी म्हणते आज येईन उद्या जाईन. आता 4 वर्ष झाले लग्नाला, अजून तिला काहीच येत नाही. हा, माझ्या लेकाचं तर कसं व्हायचं तर भाऊ बाई, त्याला तर लई चमचमीत खायला लागत बाई, असं तसं चालत नाही त्याला. हा, मग काय बाई, लेकासाठी मलाच बनवावं लागत. बनविते मग मी, काय आता काय करणार. हा, हिला तर काही येत नाही आणि केलं तर त्या भाज्यांना पार चव नाही राहत. हा, आणि मग ते त्याला काही जमत नाही. मग मग तो मलाच म्हणतो, मम्मी तू कर बाई एखाद दिवशी. मग आपल्याला आपल्या लेकासाठी करावं लागत. काय सांगा त्या बाई, कुठल्या जन्मीचं पाप केलं होतं आणि अशी सून भेटली. जाऊ दे आता, काय काय बोलायचं आणि काय म्हणायचं. आपल्याला काय कोणाचं कुटाळं नाही करायचं, पण एक सांगते आपलं. हा,
No, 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 no.
तुम्हाला सांगते दांडे ताई, आजकालच्या पोरी हाय का काही त्यांना चव?
Oh no!
लग्न झालंय म्हणून वाटतात का तरी? कपाळाला टिकली नाही, हातात बांगड्या नाही. हा, चवना धावते कपडे घाली त्यात काय जीन्सन टॉपन, आपऱ्या फ्रॉकीन, आपऱ्या पॅन्टीन. नाही तर काय, त्याला काही चव आहे का? कसं ना आम्ही मोठी टिकली लावावा, बांगड्या घालावा हातभर. हा, ते काय नाही, बाईचं लेणं आहे ना ते. हा, सौभाग्याचं लेणं काय राहतं त्यांना काय कळतं? पायात जोडवे नाही घालती. हा, टिकली लावली कधीच्या लावत तो इतकी बारीक लावती ना, अशी फार दुर्बिणीला पाहावे तशी अशी टिकली लावती. हा, काय चव आली त्या टिकलीला, ते चॉकलेटी बिकलेटी मस्त लाल टिकली लावावा कशी कपाळ भरून. हा, फार चव नाही आजकालच्या पोरींना. नाही तर काय, जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळं नाही करायचं.
<laughs> No, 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 no.
आला का मुळे ताई? या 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 या, बसा बसा. पाणी देऊ आता? काय बाई, मलाच उठावं लागेल. नको का? बरं बरं, ठीक आहे. सुनबाई, अहो सुनबाई गेल्या लोणावळ्याला. हा, दोघं गेले नवरा बायको फिरायला लोणावळ्याला. नाताला ठेवलं इथंच. त्यांचं त्यांचं पोरं त्यांना जड होते, त्याला नाही मी फिरायला गेल्या.
Oh no!
काय बाई आता, आणि गेले तर दुःख मला त्याचं नाहीये दुःख, पण मला साधा एखादा फोन नाही केला त्यांनी. हा, तिकडे आईला 17 वेळा फोन करून झाला असेल. लेकाने दिला 20,000चा फोन घेऊन. मग चालत मम्मी मम्मी मम्मी. हा, तिकडे 17 फोन होतील, पण आपल्या सासूला एखादा फोन करावा का काय, त्याचं काहीच नाही. तिला तर जाऊ द्या, तिथं कोण कुठली, माझ्या लेकाने नाही केला मला फोन. हा, काय सांगायचं आता, लोकांना बोलून काय उपयोग आहे, आपलंच नाणं खोटं. हा, मग काय, जाऊ द्या बाई, काय कुटाळं करा. हॅलो, हा मम्मी. अगं माई माई नणंद माहिती ना तुला कशी आहे? अगं तिला तिला मी आता दिवाळीला 2000ची साडी घेतली तरी तिला तिचा डोळा माझ्या साडीवर आहे. हा, म्हणती तुमच्या आईनीची साडी घेतली ना तुम्हाला, ती द्या ना मला म्हणती. हा, तिला काय प्रॉब्लेम आहे ग? तिला एवढी चांगली साडी घेतली, तिला काय गरज आहे का माझ्या साडीवर डोळा ठेवायची? हा, नुसतं माझ्या साड्या मागत राहते अगं. नाही तर काय, तिला आम्ही आम्ही काय कमी करतो का? हा, दिवाळीला आम्ही एवढ्या भारी भारी साड्या घेतो तरी तिला माझ्याच साड्या लागत आहे. आता काही म्हणता येत नाही, बोलता येत नाही. वहिनी तुमची साडी द्या ना मला. हा, ही साडी लई भारी आहे बरं का तुमची. आणि आपण काय मग काय बोलणार, देऊन टाकते मी मग. आता काय करते बाई. जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळा नाही करायचं. हॅलो, हा मम्मी. अगं आमच्या सासूबाई लई चांगल्या. मला म्हणत्या आता लग्न झालंय, पहिलाच दिवस आहे म्हणे, काय करू नको, आराम कर म्हणे, थकली अशी, लग्नामध्ये लई दगदग झाली असं असं तसं असं म्हणतात ते. मला बरं कशालाच हात लावून दिला नाही. हा म्हणे मा पण व्यायाम होईल तेवढाच. हा, फार काहीच करून नाही दिलं. मानावर पण लई लाड करतो नाही, फार एकदम परिवार ठेवतो मला. हा.
No, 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 no.
सगळं बाकी बरं आहे, कसं आहे.